रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडची अयोध्या बळवली येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न. अयोध्यामध्ये जाऊन कारसेवा देणाऱ्यांचा केला सन्मान. रायगड जिल्ह्याची अयोध्या म्हणून ओळख असणाऱ्या पेण तालुक्यातील बळवली येथे प्रभू श्री राम लल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. मूर्तीपूजन, अभिषेक, भजन, कीर्तन, पालखी आदी विविध कार्यक्रम आयोजित करून संपन्न झाला. तब्बल 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्री रामचंद्राच्या जन्मस्थळी त्यांचे भव्य दिव्य मंदिर साकारण्याचे स्वप्न साकार झाले. हिंदुत्व विरोधी संघटनांनी जंग पछाडत मंदिर निर्माणाला विरोध केला होता. त्यामुळेच श्री राम लल्लांच्या मूर्तीला तब्बल 34 वर्षे तंबूमध्ये वास्तव्य करावे लागले होते. पराकोटीच्या संघर्षाला आता यशाची रसाळ गोमटी फळे आलेली आहेत. आज 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत श्री रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली आहे. ज्या कारसेवकांच्या रक्तावर, परिश्रमावर, संघर्षावर ही विजयी पताका डोलत आहे, त्यांचे ऋण या जन्मात फेडणे तरी शक्य नाही. पण त्यांच्या अनन्य असाधारण धाडसाचे कौतुक म्हणून श्री राम ग्रामस्थ मंडळ बळवलीतर्फे अयोध्या येथे गेलेल्या धर्मयोद्धा परिवार, रामसेवक व कारसेवकांचा सन्मान करण्यात आला. पेण तालुक्यातील असंख्य कारसेवकांनी 1993 साली अयोध्या येथे जाऊन राम मंदिर निर्माणासाठी संघर्ष केला होता. त्यातील अनेक कारसेवकांचा आयोजकांच्या वतीने सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीराम मंदिराची प्रतिकृती देऊन सन्मान करण्यात आला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.